बेरीज आडवी आणि उभी, वजाबाकी आडवी आणि उभी. सराव बेरीज वजाबाकी. वेगवेगळी चित्रे काढून व वस्तूंचे गट घेऊन उदाहरणे सोडवून घ्यावी. सहाची कहाणी. बेरीज क्रिया, वजाबाकी क्रिया, संबंध. पाच आणि एक यांची बेरीज सहा होते. सहा मधून एक कमी केल्यास परत पाच येतात. चार मध्ये दोन मिळवल्यास सहा होतात. सहा मधून दोन काढून टाकल्यास परत चार मिळतात. तीन आणि तीन एकत्र केल्यास सहा येतात. सहा मधून तीन उणे केल्यास परत तीन मिळतात. दोन अधिक चार बरोबर सहा. सहा वजा चार केल्यास परत दोन मिळतात. एक आणि पाच मिळून सहा. सहा वजा पाच केल्यास परत एक मिळतो. कंसातील संख्यांच्या बेरजा करा. बेरीज सहा येईल अशी संख्या विरुद्ध समोरील चौकटीत लिहा. प्रत्यक्ष वस्तूंचे गट घेऊन वरील क्रिया करवून घेताना शिक्षकांनी पुस्तकातील स्पष्टीकरण द्यावे. पृष्ठ अठ्ठावन्न ते साठ साठी या सूचनेचा वापर करावा. सराव बेरीज वजाबाकी. या तक्त्यांचा उपयोग सहाची, सातची, आठची व नऊची कहाणी पूर्ण झाल्यावर पुन्हा पुन्हा करायचा आहे. प्रत्येक कहाणी संपल्यावर आवश्यक त्या ओळींचा व स्तंभांचा वापर करून सराव द्या. सातची कहाणी. बेरीज क्रिया, वजाबाकी क्रिया, संबंध. सहा आणि एक यांची बेरीज सात. सात मधून एक कमी केल्यास परत सहा मिळतात. पाच मध्ये दोन मिळवल्यास सात होतात. सात मधून दोन वजा केल्यास परत पाच मिळतात. चार आणि तीन एकत्र केल्यास सात होतात. सात मधून तीन उणे केल्यास परत चार मिळतात. तीन अधिक चार बरोबर सात. सात वजा चार बरोबर तीन. दोन आणि पाच मिळून सात. सात वजा पाच केल्यास परत दोन मिळतात. एक अधिक सहा बरोबर सात. सात मधून सहा कमी केल्यास परत एक मिळतो. कंसांतील संख्यांच्या बेरजा करा. विरुद्ध चौकटीत योग्य संख्या लिहा. चौकटीत योग्य संख्या लिहा. आठची कहाणी. सात कंसांतील संख्यांच्या बेरजा करा. सात अधिक एक मिळून आठ होतात. एक अधिक सात सुद्धा आठ होतात. सात अधिक एक बरोबर आठ आणि आठ वजा एक केल्यास परत सात मिळतात. सहा आणि दोन यांची बेरीज आठ येते. दोन आणि सहा यांची बेरीज सुद्धा आठ येते. सहा मध्ये दोन मिळवल्यास आठ मिळतात. आठ मधून दोन उणे केल्यास सहा येतात. पाच मध्ये तीन मिळवले तर आठ होतात. तीन मध्ये पाच मिळवले तरी आठ होतात. पाच आणि तीन एकत्र केल्यास आठ मिळतात. आठ मधून तीन कमी केल्यास पाच मिळतात. चार अधिक चार बरोबर आठ. अठरा वजा चार बरोबर परत चार. नऊची कहाणी. कंसांतील संख्यांच्या बेरजा करा. विरुद्ध चौकटीत योग्य संख्या लिहा. आठ अधिक एक बरोबर नऊ. एक अधिक आठ सुद्धा नऊ. आठ अधिक एक बरोबर नऊ. नऊ वजा एक केल्यास परत आठ मिळतात. सात आणि दोन यांची बेरीज नऊ. दोन आणि सात यांची बेरीज सुद्धा नऊ. पाच मध्ये चार मिळवल्यास नऊ. नऊ मधून चार उणे केल्यास पाच. पाच आणि चार एकत्र केल्यास नऊ. चार आणि पाच एकत्र केल्यास नऊ. दोन आणि सात एकत्र केल्यास नऊ. नऊ मधून सात कमी केल्यास दोन.
उजळणी. विभाग तीन. वस्तू मोजून संख्या लिहा. एक ते नऊ संख्या क्रमाने लिहा. नऊ, दोन, तीन. एक ते नऊ संख्या उलट क्रमाने लिहा. नऊ, आठ, सात. उजळणी. खाली काही संख्या व संख्यांसमोर चित्रे दिलेली आहेत. जेथे दिलेल्या संख्येपेक्षा कमी चित्रे असतील तेथे त्या संख्येइतकी चित्रे काढावी. जेथे दिलेल्या संख्येपेक्षा जास्त चित्रे असतील तेथे त्या संख्येएवढी चित्रे ठेवून उरलेली चित्रे खोडावी. सराव. कितीने लहान, कितीने मोठी? तीन ही एक पेक्षा दोनने मोठी, दोन टक्के सहा पेक्षा कमी, ही दोन पेक्षा मोठी, ही दोन पेक्षा जास्त, चार ही पेक्षा कमी, तीन टक्के पेक्षा लहान, पाच ही पाच पेक्षा ने कमी, ही सात पेक्षा ने लहान, पाच ही तीन पेक्षा ने लहान मोठी, आठ ही सहा पेक्षा ने लहान मोठी. एकास एक अशा जोड्या लावून पहिली संख्या दुसरीपेक्षा कितीने कमी किंवा कितीने जास्त आहे ते ठरवा. उत्तरे चौकटींत लिहा. नको असलेला शब्द खोडा. बेरीज वजाबाकी संबंध. बेरीज आणि वजाबाकीची क्रिया करताना एकाच तारेतील मणिगटाचा किंवा चित्रांचा वापर करता येतो. जसे तीन ते एक करताना तारेतील तीन मण्यांपैकी एक मणी दूर करून उरलेले मणी मोजून चौकटीत लिहिण्यास सांगा. दोन अधिक एक करताना दूर केलेला एक मणी जवळ करून एकूण मणी मोजून चौकटीत लिहिण्यास सांगा. यावरून बेरीज, वजाबाकी या क्रिया एकमेकींविरुद्ध आहेत हे कळते. एका क्रियेने समूह वाढतो तर दुसऱ्या क्रियेने समूह घटतो. मणिगटांऐवजी फळ्यावर चित्रे काढून विशिष्ट कृती केल्यास वरील अनुभव देता येतो. आठ ते दोन करताना आठ चित्रांपैकी दोन चित्रे हाताने झाकल्यास वजा क्रियेचा बोध होईल. नंतर हात काढून घेतल्यास सहा चित्रांत दोन चित्रे मिळवली आहेत असा अर्थ होऊ शकतो. वारंवार हे दोन अनुभव दिल्यावर विद्यार्थी मनातल्या मनात या क्रिया सहज करू शकेल. जास्त कमी आणि बेरीज व वजाबाकी यांचा संबंध. दोन ही एक पेक्षा एक ने अधिक, एक ही दोन पेक्षा एक ने कमी, पाच ही दोन पेक्षा ने अधिक, दोन ही पाच पेक्षा ने कमी, पाच ही एक पेक्षा ने जास्त, एक ही पाच पेक्षा ने कमी. प्रत्येक चित्राकडे निर्देश करून तोंडी प्रश्नोत्तरे घ्या. जसे दोन ही संख्या एक पेक्षा मोठी आहे की लहान? दोन ही संख्या एक पेक्षा कितीने मोठी आहे? स्टार दोन बरोबर एक अधिक किती? एक ही संख्या दोन पेक्षा लहान आहे की मोठी? स्टार एक ही संख्या दोन पेक्षा कितीने लहान आहे? एक बरोबर दोन वजा किती? सराव. बेरीज वजाबाकीची तोंडी उदाहरणे. साहित्य. सलमाजवळ पाच मणी होते. त्यांतील दोन मणी तिने मधुला दिले, तर सलमाजवळ किती मणी राहिले? रहीमजवळ तीन गोट्या आहेत. जोसेफजवळ दोन गोट्या आहेत. दोघांजवळ मिळून गोट्या किती? रामने पाच पेन्सिलींपैकी दोन पेन्सिली रमाला. किती उरल्या? सविताजवळ पाच फुगे होते. अभयने तिला तीन फुगे दिले. आता सविताजवळ किती फुगे झाले? सुधाजवळ एक फुले आहेत. नंदाजवळ सहा फुले आहेत, तर नंदाजवळ सुधापेक्षा किती फुले कमी आहेत? एका बाजूने पाच बोळे, एकूण चार बोळे.
दोन्ही हातांतून बोळे किती? सात मधून तीन उणे केले तर किती उरले? नमूजवळ चार खडू होते. त्यांतील एक खडू तिने शांताला दिला तर तिच्याजवळ किती खडू राहिले? सहा आणि तीन म्हणजे किती? आठ उणे दोन बरोबर किती? प्रात्यक्षिक कामात विद्यार्थ्यांचा सहभाग घ्या. वस्तुगटांच्या सहाय्याने व चित्रे काढून प्रश्नोत्तरांच्या मदतीने उदाहरणे सोडवून घ्या. सहाची कहाणी. सहा ही एक पेक्षा पाचने मोठी, एक ही सहा पेक्षा पाचने लहान, सहा ही दोन पेक्षाने मोठी, दोन ही सहा पेक्षाने लहान, सहा ही तीन पेक्षाने मोठी, तीन ही सहा पेक्षाने लहान, सहा ही चार पेक्षाने मोठी, चार ही सहा पेक्षाने लहान, सहा ही पाच पेक्षाने मोठी, पाच ही सहा पेक्षाने लहान. चौकटींत योग्य संख्या लिहा. वरील प्रश्न विचारताना वस्तूंचे दोन गट घेणे किंवा प्रत्येक वेळी चित्रे काढणे आवश्यक. सातची कहाणी. सात ही एक पेक्षा सहाने मोठी, एक ही सात पेक्षा सहाने लहान. चौकटींत योग्य संख्या लिहा. वरील प्रश्न विचारताना वस्तूंचे दोन गट घेणे किंवा प्रत्येक वेळी चित्रे काढणे आवश्यक.